नमस्कार विद्यार्थी मित्रो, आमच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपले सर्वांचे स्वागत. BEd CET 2025 या अनुषंगाने आपण सुपर 30 प्रश्नावली भाग 1 आज पाहणार आहोत. तत्पूर्वी आपण जर आमच्या चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा, तसेच व्हिडिओ आवडल्यास नक्कीच मित्रपरिवारामध्ये शेअर करा. BEd CET व या अनुषंगाने असणाऱ्या सर्व ज्या अपडेट्स आहेत, CET sale आपल्याला वेळोवेळी अपडेट्स देत असतं, त्या अपडेट्स आमच्या चॅनलवरती सर्वप्रथम आपल्याला उपलब्ध होतील याची खात्री बाळगा. तसेच आपले जे सर्व घटक आहेत, ज्याला आपण विषय असंही म्हणतो, याच्या व्हिडिओ लेक्चर्स आमच्या चॅनलवरती उपलब्ध आहेत, तेही आपण नक्कीच पाहावेत, जेणेकरून आपल्याला BEd CETमध्ये जास्तीत जास्त स्कोअर करता येईल व चांगले मार्क्स मिळून आपल्याला चांगलं कॉलेज मिळेल. प्रश्न पहिला, 7 बेटांचे शहर म्हणून कोणते शहर प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन 1 मुंबई करेक्ट उत्तर होय. मुंबई शहराला 7 बेटांचे शहर असे म्हटले जाते. तर जयपूर गुलाबी शहर, नागपूर महाराष्ट्राची उपराजधानी, याही बाबी या अनुषंगाने आपण लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, OTPचे पूर्ण रूप काय आहे, ज्याला आपण फुल फॉर्म असं म्हणत असतो? तर आपल्या BEd CETमध्ये 2 ते 3 फुल फॉर्म आपल्याला सामान्य ज्ञान या घटकांतर्गत विचारले जातात. तर OTPचे पूर्ण रूप वन टाईम पासवर्ड म्हणजेच ऑप्शन 3 आपलं करेक्ट उत्तर होय. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच मित्रपरिवारामध्ये शेअर करण्यास काहीच हरकत नाही. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, विज्ञान व तंत्रज्ञान या घटकातूनही आपल्याला प्रश्न विचारले जातात. कोणत्या घटकामुळे म्हणजेच कोणत्या बाबीमुळे मानवी त्वचेस रंग प्राप्त होतो? तर ऑप्शन 2 मेलॅनिन हा जो घटक आहे, प्रोटीन आहे, त्यामुळे आपल्या शरीराला त्वचेला रंग प्राप्त होत असतो. तर पेप्सिन आपल्या अन्नपचनाशी निगडीत असलेला घटक, त्यानंतर इन्शुलिन आपल्या रक्तातील शर्करा म्हणजे साखर जी असते, ज्याला आपण शुगर म्हणत असतो, शुगरशी रिलेटेड असलेला घटक. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतचा कार्यकारी प्रमुख कोण असतो? तर ऑप्शन 3 सरपंच हा ग्रामपंचायतचा कार्यकारी प्रमुख असतो. तर प्रशासकीय अधिकारी ज्याला आपण म्हणत असतो तो ग्रामसेवक, ही बाब आपण लक्षात ठेवावी व ग्रामसेवक हा ग्रामपंचायतचा सचिवसुद्धा असतो, याही बाबी या अनुषंगाने लक्षात ठेवाव्या, जेणेकरून त्या प्रकारचा प्रश्न आल्यानंतर आपल्याला नक्कीच फायदा होईल, त्याचं उत्तर लिहिता येईल. महाराष्ट्रात सर्वाधिक पाऊस कोठे पडतो? ठिकाणाचं नाव आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन 1 आंबोली हे जे ठिकाण सिंधुदुर्ग जिल्ह्यामध्ये आहे, तर सर्वाधिक पाऊस पडणारं ठिकाण होय. तर मिझोरम हे ठिकाण भारतात सगळ्यात जास्त पाऊस पडणारं ठिकाण, याही बाबी या अनुषंगाने आपण लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, आधुनिक भारताचे जनक असे कोणाला म्हटले जाते? तर ऑप्शन 3 राजाराम मोहन रॉय करेक्ट उत्तर होय. यांना आपण आधुनिक भारताचे जनक असे म्हणतो. ऑक्सिजन वायूचा शोध कोणी लावला? ऑप्शन 2 जोसेफ प्रिस्टली यांनी ऑक्सिजन वायूचा शोध लावला. एडिसन म्हणजेच अल्वा एडिसन यांनी बल्बचा, ज्याला आपण विद्युत दिवा असं म्हणतो, याचा शोध लावला. न्यूटनने आपल्याला गतिविषयक नियम सांगितले, तर गॅलिलिओ गॅलिली यांनी दुर्बिणीचा शोध लावला. याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावे. भारताची राजधानी कोणती आहे? सोपा वाटणारा प्रश्न, वारंवार विचारण्यात आलेला प्रश्न. ऑप्शन 4 दिल्ली ही भारताची राजधानी, तर मुंबई महाराष्ट्राची राजधानी व नागपूर ही महाराष्ट्राची उपराजधानी. याही बाबी आपण या अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. राष्ट्रीय ग्राहक दिन, ज्याला आपण नॅशनल कंझ्युमर डे असं म्हणत असतो, कोणत्या दिवशी साजरा करतात? दिनविशेषावर आधारित असलेला हा प्रश्न. ऑप्शन 1 24 डिसेंबर आपलं करेक्ट उत्तर आहे. जागतिक एड्स दिन 1 डिसेंबर, 26 जानेवारीला आपला प्रजासत्ताक दिन, ज्याला आपण गणतंत्र दिन असंही म्हणतो, आणि 5 जून हा आंतरराष्ट्रीय पर्यावरण दिन म्हणून साजरा केला जातो. ह्याही बाबी आपण अनुषंगाने लक्षात ठेवाव्यात. सांबर हे खाऱ्या पाण्याचे जे सरोवर आहे ते कोणत्या राज्यात आहे आपल्याला सांगायचं आहे. तर ऑप्शन 1 राजस्थान करेक्ट उत्तर होय. बहुतांश भागात राजस्थानमध्ये आपल्याला खारवट पाणी पाहायला मिळते, तर खाऱ्या पाण्याचं सरोवर सांबर राजस्थान करेक्ट उत्तर होय. भारतीय राष्ट्रध्वजातील अशोक चक्रात किती आरे, ज्याला आपण स्पाईक असे म्हणतो, असतात आहेत? तर ऑप्शन 2 24 करेक्ट उत्तर होय. दिवसामध्ये असणारे 24 तास जे आहेत याचं ते प्रतिरेखन करतात. कृष्णकाठ या पुस्तकाचे लेखक कोण आहेत? तर ऑप्शन 2 यशवंतराव चव्हाण हे कृष्णकाठ हे त्यांचं आत्मचरित्र आहे, तर त्या पुस्तकाचे ते लेखक होय. गरबा हे नृत्य कोणत्या राज्यात प्रसिद्ध आहे? तर ऑप्शन 4 गुजरात राज्याचे ते नृत्य आहे, गुजरातमध्ये ते प्रसिद्ध आहे. व्हिडिओ आवडत असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर कृपया सबस्क्राईब करा. गावातील जन्ममृत्यूची नोंद कोण ठेवत असतो? तर जो प्रशासकीय अधिकारी आहे, ज्याला आपण आत्ताच ग्रामपंचायतचा सचिव म्हटलं होतं, ग्रामसेवक हा सरकारी अधिकारी काय करत असतो तर जन्ममृत्यूचं नोंद ठेवण्याचं काम करत असतो, जे की आता ऑनलाईन पद्धतीने चालतं. आधुनिक मानवाचे शास्त्रीय नाव काय आहे, ज्याला आपण मॉडर्न मॅन असं म्हणत असतो? तर होमोसॅपियन हे आधुनिक माणसाचे नाव होय. तसेच विद्यार्थी मित्रो, होमो इरेक्टस सगळ्यात अगोदर जो माणूस ताटपणे उभा राहिला त्याला इरेक्ट म्हणजे ताट, तरी होमो इरेक्टस म्हणतो आपण. होमो निअँडरथल आणि त्यानंतर होमो हेबिलिस, ज्याचा अंगठा सर्वप्रथम आपल्याला ऑपोजिट झालेला पाहायला मिळतो, म्हणजेच ज्याला आपण कुशल मानव अशाही नावाने ओळखतो. तर ऑप्शन 4 होमोसॅपियन आपलं करेक्ट नाव, आपलं करेक्ट उत्तर होय. लोकसंख्येच्या दृष्टीने महाराष्ट्राचा भारतात कितवा क्रमांक लागतो? तर ऑप्शन 4 दुसरा क्रमांक लागतो, ही बाब आपण लक्षात ठेवा. तर क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारताचा 7वा क्रमांक लागतो, महाराष्ट्राचा क्षेत्रफळाच्या दृष्टीने भारतात तिसरा क्रमांक लागतो. ही बाब या अनुषंगाने आपण लक्षात ठेवा. वयाच्या कितव्या वर्षी मतदानाचा अधिकार आपल्याला मिळत असतो, प्राप्त होत असतो? तर 18 वर्षावरील जे प्रौढ व्यक्ती आहेत तर त्यांना आपोआप मतदानाचा अधिकार मिळत असतो. मूलभूत हक्कामधला हा एक हक्क होय. 18 करेक्ट उत्तर आहे. पुढचा प्रश्न, ग्रामपंचायतमध्ये जास्तीत जास्त किती सदस्य असतात? तर ऑप्शन 4 17 हे आपलं करेक्ट उत्तर होय. आणि कमीत कमी किती सदस्य असतात असा जर प्रश्न विचारला तर त्याचं उत्तर आहे 7. ह्या दोन्ही गोष्टी म्हणजेच किमान व कमाल ग्रामपंचायत सदस्य संख्या ही आपण या अनुषंगाने लक्षात ठेवावी. लीप वर्ष किती वर्षांनी येत असते, म्हणजे दर किती वर्षांनी लीप इयर येतं असा हा प्रश्न, तर ते येत असतं दर 4 वर्षांनी. ही बाब आपण लक्षात ठेवावी. तसेच 12 वर्षाचा जो संच असतो आपण त्याला एक तप म्हणत असतो आणि 60 वर्षाचा जो संच असतो आपण त्याला काय म्हणत असतो तर एक कपिल सृष्टी. तर ह्याही गोष्टी अनुषंगाने आपण लक्षात ठेवाव्यात. पुढचा प्रश्न, कुत्रा चावल्याने कोणती लस देण्यात येते, म्हणजे कुत्रा चावल्यानंतर कोणती लस द्यावी लागते, घ्यावी लागते? तर ऑप्शन 2 रेबीज नावाचा जो रोग आहे तो पिसाळलेला कुत्रा चावल्याने होत असतो. तर कोणताही कुत्रा चावला तर आपण ही लस देत असतो, म्हणजेच रेबीजची लस देतो. हिपॅटायटिस आपल्या परिचयाचा आहे, ज्याला आपण हेप्टा म्हणजे लिव्हर आणि टायटिस म्हणजे सूज, ज्याला आपण काय म्हणत असतो तर कावीळ म्हणतो. कावीळची सुद्धा लस, केबीज, ॲनिमिया हे जे रोग आहेत हे आपल्याला पाहायला मिळतात. तर रेबीजची लस ही आपण लक्षात ठेवावी. भारताचा राष्ट्रीय पक्षी कोणता आहे? तर ऑप्शन 3 मोर हा भारताचा राष्ट्रीय पक्षी होय. हवेतील पाण्याच्या अंशाला काय म्हणतात? हवेत जे पाणी असतं त्याला आपण काय म्हणत असतो तर त्याला आपण म्हणतो आर्द्रता म्हणजेच ह्युमिडिटी. तर ह्युमिडिटी जितकी जास्त असेल आपल्याला श्वास घ्यायला तितका त्रास होतो. समुद्रकाठावर आपल्याला माहीत आहे जे दमा असणारे पेशंट्स असतात, वार्धक्य म्हणजेच म्हाताऱ्या ज्या व्यक्ती असतात त्यांनाही श्वास घ्यायला त्रास होतो. तर हवेमध्ये जास्त असणाऱ्या पाण्याचा अंश आर्द्रता होय. पुढचा प्रश्न, दह्यामध्ये कोणते आम्ल असते? तर दह्यामध्ये असणारे आम्ल जे आहे ऑप्शन 4 लॅक्टिक आम्ल, जे की लॅक्टोबॅसिलाय नावाचा बॅक्टेरिया त्याला तयार करत असतो, म्हणून लॅक्टिक आम्ल हे दह्यातील आम्ल होय. तसेच ताकामध्ये कोणते आम्ल असते तर त्याचंही उत्तर लॅक्टिक आम्ल लक्षात ठेवावे. चिंचेमध्ये असणारं आम्ल, चिंचेला आपण इंग्रजीमध्ये टॅमरिंड असं म्हणतो, तर टाटारिक आम्ल हे चिंचेमध्ये असतं, ही बाब आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, भारताचे पहिले पंतप्रधान डॅश डॅश हे होय. तर पहिले पंतप्रधान कोण असा हा प्रश्न विचारला तर ऑप्शन 3 पंडित नेहरू करेक्ट उत्तर आहे. तर भारताचे दुसरे पंतप्रधान श्री लालबहादूर शास्त्री हे या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावे.
माशाच्या हृदयास किती कप्पे असतात? विद्यार्थी मित्रो, विविध जे 6 गट आहेत त्यामध्ये मग मासे असतील, त्यानंतर उभयचर प्राणी असतील, पक्षीवर्ग असेल, त्यानंतर माणसासारखे जे प्राणी आहेत सस्तन प्राणी आणि सरपटणारे प्राणी यांच्या हृदयाची संख्या आपण त्या अनुषंगाने लक्षात ठेवावी. इथे प्रश्न माशांच्या हृदयाचा कप्प्यांचा विचारलेला आहे, तर ऑप्शन 3 2 हे आपलं करेक्ट उत्तर आहे. सस्तन प्राण्यांना 4 कप्पे असतात हृदयाला, तर जे उभयचर प्राणी आहेत त्यांना मात्र 3 कप्पे असतात. ही गोष्ट आपण लक्षात ठेवावी. त्यानंतर पुढचा प्रश्न, कुंकू कोणत्या पदार्थापासून बनवतात? आपण जे वापरतो ते कुंकू कोणत्या पदार्थापासून बनवतात असा हा प्रश्न. ऑप्शन 4 हळद करेक्ट उत्तर होय. भारताचे चलन काय आहे किंवा कोणते आहे? तर ऑप्शन 4 रुपया हे भारताचे चलन आहे. तसेच आपला शेजारील देश बांगलादेशचे चलन टका, ही गोष्ट या अनुषंगाने आपण लक्षात ठेवावी. अमेरिकेचं चलन जे आहे ते डॉलर आहे. भारतातील कोणत्या शहरास मिनी इंडिया या नावाने ओळखले जाते? तर भारताचं दर्शन घडवणारं शहर कोणतं असाही हा प्रश्न. ऑप्शन 4 दिल्ली. दिल्लीवरून भारताची आपल्याला कल्पना येते, तर ऑप्शन 4 दिल्ली हे मिनी इंडिया नावाने ओळखले जाणारे शहर होय. पुढचा प्रश्न विद्यार्थी मित्रो, फुल फॉर्म या घटकातून रोमचे पूर्णरूप म्हणजेच ROM याचे पूर्णरूप फुल फॉर्म काय आहे? तर रीड ओनली मेमरी, कॉम्प्युटरशी निगडीत असणारा हा फुल फॉर्म होय. ऑप्शन 4 करेक्ट उत्तर होय. भारतीय चित्रपटसृष्टीचे जनक कोणास म्हणतात? म्हणजे भारतीय चित्रपटसृष्टी याचा पाया कोणी रचला असाही हा प्रश्न. तर ऑप्शन 3 दादासाहेब फाळके करेक्ट उत्तर होय. आजच्या प्रश्नावलीमधला शेवटचा प्रश्न, व्हिडिओ आवडला असल्यास नक्कीच लाईक करा, तसेच चॅनलला सबस्क्राईब करण्यास बिलकुल विसरू नका. सर्वोच्च न्यायालय कोठे स्थित आहे? तर भारतामध्ये असणारं सर्वोच्च न्यायालय ज्याला आपण सुप्रीम कोर्ट नावाने ओळखतो ते कोठे आहे असा हा प्रश्न. तर ऑप्शन 2 ते भारताची राजधानी दिल्ली येथे स्थित आहे. तर सर्वोच्च न्यायालय दिल्ली येथे आहे. अशा प्रकारे विद्यार्थी मित्र आजची प्रश्नावली येथे संपते, जिचा भाग पहिला आपण पाहिला. लवकरच आपण भाग दुसरा प्रदर्शित करूया. आमच्या चॅनलला लिंक राहा. तसेच आपल्या B.Edचे CETचे सर्व जे व्हिडिओ लेक्चर्स आहेत ते आमच्या चॅनलवरती अवेलेबल आहेत. त्यानंतर BEd CETच्या सर्व अपडेट्स आमच्या चॅनलवरती आपल्याला सर्वप्रथम पाहायला मिळतील. तसेच ज्या जुन्या प्रश्नपत्रिका आहेत 2017पासूनच्या प्रश्नपत्रिका 2024पर्यंत आपल्याला प्रश्नपत्रिका आमच्या चॅनलवरती पाहायला मिळतील. त्यातील प्रश्नाचा आपल्याला नक्कीच उपयोग होईल व आगामी येणारी जी मार्च 2023 मार्च 2025ची जी परीक्षा आहे ते आपल्याला सुकर होईल. त्यामुळे तुम्हाला त्याची आयडिया येईल. या अनुषंगाने आपण त्या प्रश्नपत्रिका अभ्यासाव्यात, वाचाव्यात. व्हिडिओ पाहिल्याबद्दल आपल्या सर्वांचे हार्दिक धन्यवाद. लवकरच भेटूया आपल्या पुढच्या व्हिडिओमध्ये, ज्यामध्ये आपण भाग 2 म्हणजेच सुपर 30 प्रश्नावली भाग 2 आपण पाहणार आहोत.
तर हे प्रश्नही आपण एकदा रिवाईज केले, जेणेकरून आपल्याला ते परत वाचता येतील. धन्यवाद.